पुणे शहरात अनेक मंदिर आहे पण पुण्यातील विठ्ठलवाडी गावात वसलेलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना सतराशे पासष्टमध्ये संभा बाबा गोसावी यांनी केली आहे आणि ती प्रतिपंढरपूर म्हणूनही ओळखलं जातं अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे प्रामुख्यानं दगड आणि चुन्यामध्ये बांधलेलं हे मंदिर एका आवारात वसलं आहे हे हेमाडपंथी शिल्पकला शैलीचं अनुकरण करतं देवगिरीच्या सेवना यादवांच्या दरबारातील पंतप्रधान श्री हेमाडपंत यांच्या नावावर एक वास्तुशैली आहे ही शैली महाराष्ट्रातील सोलापूर येथील मूळ विठोबा मंदिरात आढळते मंदिरामध्ये गर्भगृह आहे ज्यामध्ये एक मोठा पुढचा हॉल आणि मोठा कॉरिडॉर आहे इथं कीर्तन आणि नृत्यासह हो प्रार्थना करण्याचा आणि भजन सादर केले जातात हे मंदिर पंढरपूर वारीचा एक महत्त्वाचा भाग आहे किंवा वारी महाराष्ट्रातील पंढरपूर शहराची वार्षिक यात्रा आहे जे हिंदू देव विठोबाचं आसन आहे देवता आणि विविध संतांच्या पादुका घेऊन जाणाऱ्या पालखी वारकरी संप्रदायातील विशिष्ट